आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकणारी लोकप्रिय अभिनेत्री जुई गडकरी सध्या ठरल तर मग या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. तिची ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतेय. वर्षभर ही मालिका TRP यादीतही पहिल्या क्रमांकावर आहे. त्यामुळे जुईची लोकप्रियता पुन्हा एकदा वाढलीय. जुई सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. ती नेहमीच तिचे फोटो आणि व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर करत असते. तिच्या वैयक्तिक आयुष्यातील गोष्टीही ती चाहत्यांसोबत शेअर करत असते. आताही तिने असाच एक व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर केला आहे. तो व्हिडिओ आहे तिच्या टॅटूंचा. तुम्हाला ठाऊक आहे का की जुईच्या अंगावर एक दोन नाही तर 3 टॅटू आहेत आणि ती दररोज हे टॅटू लपवण्यासाठी कष्ट घेते. जुईनं तिच्या सोशल मीडियावर नुकताच एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात जुईची मेकअप आर्टिस्ट तिचे टॅटू मेकअपने लपवताना दिसतीये. सायलीच्या अंगावर कोणताही टॅटू नाहीये, मात्र जुईच्या अंगावर 3 टॅटू आहेत. जुईच्या पाठीवर मोरपीस असलेला टॅटू आहे, तर हातावर सुद्धा 2 टॅटू आहेत. हे तीनही टॅटू ती मेकअपच्या मदतीने लपवते. जुईने राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत या टॅटूबद्दल सांगितलं होतं. जुईच्या हातावर बुलेट प्रूफ नावाचा एक टॅटू आहे. याबद्दल बोलताना ती म्हणालेली, I am bullet proof, nothing to lose या गाण्यावरून मी हा टॅटू केलेला आहे. एक स्त्री कशी बुलेट प्रूफ असते, कोणीही तिला कितीही त्रास दिला तरी ती तितकीच मजबूत आहे आणि तशीच मी आहे. मी बुलेट प्रूफ आहे. माहिती आवडली तर एक लाईक करा आणि बघत रहा Marathi Review.